नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण म्हणता, मग karaddakshin मध्ये बहिणीला उमेदवारी का नाही दिली? महायुती सरकार म्हणते लाडकी बहीण योजना म्हणजे लाडक्या बहिणीचा सन्मान असे गाजावाजा करते, मग karaddakshin मध्ये महायुतीचा महिला उमेदवार का नाही? शमा रहीम शेख यांच्या प्रचारार्थ राजू दिवाण यांचा सवाल. karad dakshin विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शमा रहीम शेख यांच्या पदयात्रेला सकारात्मक प्रतिसाद. शमा रहीम शेख यांना विधानसभा निवडणुकीत पाठिंबा देणारे राजू दिवाण यांनी शमा शेख यांचे अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यामागचे कारण केले स्पष्ट. पाहूयात यावेळी ते काय म्हणाले.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीची चर्चा फार जोरात सुरू आहे, कारण लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. मग आता आमची बहीण मैदानात उतरली, मग ती बहीण तुमची लाडकी नाही का? जर खरोखर तुम्ही महिलांचा सन्मान करत असाल आणि महिलांचा सन्मान खरोखर तुम्ही जर करत असाल तरच मग जर खरोखर महिलांचा सन्मान तुम्ही करत असाल तर तुम्ही या लाडक्या बहिणीला पाठिंबा का देऊ नये, असा इथल्या प्रस्तावित उमेदवारांना माझा प्रश्न आहे. ज्या भाजप सरकारनं, ज्या भाजप पक्षानं सांगितलं की लाडकी आम्हाला बहीण लाडकी आहे आमची, मग बहीण लाडकी आहे तर इथं उमेदवार कशाला दिला? या बहिणीला पाठिंबा द्या ना. हा आमचा म्हणजे निवळ निवळ दिखावा करू नका, तर तुम्ही प्रत्यक्षात हे काम करून दाखवा. जर खरोखरच तुम्ही बहिणीचा सन्मान, नारीचा सन्मान, महिलेचा सन्मान करत असाल तर आपण आमच्या उमेदवाराला पाठिंबा द्या. शमा रहीम शेख यांच्या पाठीमागं आपण त्यांना बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं पाठिंबा दिलेला, परंतु त्यांची उमेदवारी कशासाठी असा अनेक लोकांनी प्रश्न विचारला. तर खऱ्या अर्थानं बहुजनांचा स्वाभिमान जपायचा, तरुणाच्या हाताला काम द्यायचं, कराडचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आणि इथल्या दलित वंचित बहुजनांचं व्यापक असं ऐक्य करण्यासाठी म्हणून शमा रहीम शेख ह्या मैदानात उतरले आणि म्हणून ह्या बहुजनांच्या विकासाची भूमिका त्यांनी मांडल्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. दोन्ही प्रस्थापितांच्या विरोधात जात असताना इथं दोन प्रस्थापित आहेत, ह्या दोन्ही प्रस्थापितांनी फक्त या दलित बहुजन आणि इथल्या मुस्लिम समाजाचा वापर करून घेतला, परंतु त्यांचा कसलाही पद्धतीचा विकास या दोघांनीही केलेला नाही. वेळोवेळी यांचा वापर करायचा, वापर झाला की यांना फेकून द्यायचं, इथल्या बहुजनांना वापरायचं, इथल्या दलितांना वापरायचं, हे यांचं धोरण आहे. आणि म्हणून राजकारणापुरता जर आमचा वापर होणार असेल तर आता समाजानं सुद्धा ठरवलं पाहिजे की आम्ही कुणाच्या बाजूने जायचं. तर आता आम्ही आतापर्यंत आम्हाला उमेदवार मिळत नव्हता, परंतु आता आम्हाला एक सक्षम उमेदवार मिळालेला आहे आणि हा सक्षम उमेदवार निवडून आणण्यासाठी सर्व बहुजन समाजातील, वंचित समाजातील, दलित समाजातील, मुस्लिम समाजातील तरुण वर्गाने मोठ्या ताकदीनं त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आहे हा तरुण वर्ग. आणि म्हणून या तरुण वर्गाला बळ द्यायचं ते काम हे उमेदवार करतायत आणि 100% आमचा उमेदवार विजय होईल असा आम्हाला विश्वास आहे.